राज्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि एक उपमुख्यमंत्री आहे.
नाही, साहेब,
राज्यामध्ये दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री आहेत. तर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या फार जवळ असता, त्यांच्याशी जरा संलग्न ठेवून असता, अशी जी टीका होते तुमच्या, तर नेमकं काय म्हणजे दोन उपमुख्यमंत्र्यांबद्दल तुमचं मत काय आणि मुख्यमंत्र्यांबद्दल काय?
जवळ काय जर त्यांच्या नरड्यात गुतलं गेलं आंदोलन, जवळ फिवळ काय त्यांनाच पळून येईल, जवळ नाही काय नाही काय नाही. जो आरक्षणाला विरोध करेन त्यांना आम्ही सोडलेलं नाही, त्यांना सुद्धा नाही हल्ला झाला त्यांचं बघा तुम्ही हे काढून त्यांना सुद्धा त्या दिवशी सोडलेलं नाही. कारण आरक्षण हे नोंदी सापडलेलं असल्यामुळे आम्हाला आधार मिळाला. अगोदर आधार नव्हता, नुसतंच म्हणायचं मराठांकडून बी एक, म्हणजे एखादी जमीन आमची नाहीच आहे तरी आम्ही म्हणायचं ती आमचीच आहे, किंवा समोरचाही म्हणतो ती माझीच आहे, तुमच्याकडे सातबारा आहे का मग तुमची आहे. तसं आम्हाला आता या पुण्या शहरात 2 गुंठे जागा आहे आणि ते आम्हाला माहीतच नाही आहे म्हणून सातबारा मिळाल्यावर तुम्ही दादागिरी बळी केली असली तरी तुम्हाला ते द्यावं लागणार. तसं आम्हाला आता आमच्या नोंदी मिळाल्यात, त्यामुळं त्याला आडवं कोणी येऊ शकत नाही आणि आलं बी तरी ते आम्हाला हक्कच आहे, ते आता मिळणार.
या नोंदी नोंदी मिळाल्या आता.
बाळासाहेब सराटेंची हायकोर्टामध्ये याचिका आहे. 20 मार्च 1994चा त्यांनी GR challenge केलेला आहे.
हो अध्यक्ष, एक प्रश्न विचारू का मी स्वतः?
बोल.
आता आपल्याला नोंदी मिळाल्या, आपले गोरगरीब विद्यार्थी सगळे प्रवेश घेतील या याच्यात सगळे. तर तुम्हाला असं वाटत नाही का ओबीसीचा कोटाचा जो कट ऑफ आहे सगळ्या अभ्यासक्रमांसाठी तो वाढेल भरपूर? जो आता ओपनला सर्वाधिक लागतो तो ओबीसी मध्ये सर्वाधिक लागेल. आणि दुसरं म्हणजे आपण म्हणतो की आपल्या समाजामध्ये सगळ्यात गोरगरीब विद्यार्थी आहे. आता ती जर तुम्ही जर सगळं फीज बघलं, स्ट्रक्चर बघितलं तर एवढं आहे, तर ते गोरगरीब विद्यार्थ्यांना भरणंही मुश्किल नाही आहे. जरी ओबीसीतून आरक्षण मिळालं तर तुमची लढाई खरंच या सगळ्या विद्यार्थ्यांना फ्री एज्युकेशन मिळण्यासाठी होणार आहे का? इतर राज्यामध्ये ते आहे बऱ्यापैकी, महाराष्ट्रात ते नाही आहे.
केली मुलींना केलं सुद्धा फ्री. माझं म्हणणं होतं मुलगा आणि मुलगीत भेद करू नका, विद्यार्थी मराठ्यांचा विद्यार्थी म्हणून मोफत शिक्षण करा. त्यांनी नुसतं मुलींचंच हे काढलं, मग ते परत थांबवलं आम्ही, हे करा दोन्ही आरक्षण मिळेपर्यंत, कारण आम्ही उगा हट्टीपणा नाही गाजविणार, आरक्षण मिळेपर्यंत द्या. आता आम्हाला जर विरोध करायचा असता तर मग अशी त्यांनी त्याचा नाव विषय काढला होता की असं होते, भांडणं होते, मारामाऱ्या होत्या गावागावात. आमच्या मनात जर पाप असताना तुम्हाला खरं सांगतो, या GR मध्ये सगळ्यांसाठी फायदा होणार आहे, सगळ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा, म्हणजे ओबीसींचा सुद्धा. मी त्याचा म्हणू शकलो असतो आंदोलन आम्ही करायचं, रक्त आम्ही जाळायचं, यांना कसं काय फुकट नाव घेतलं यांचं, म्हणजे उडवाई शब्द इथला. आम्ही सांगितलं हो द्या त्यांच्या गोरगरिबाचा फायदा, याच्या एकट्यासाठी गोरगरीब ओबीसींचं का वाटलं होऊ द्यायचं, ते GR मध्ये येऊ दिलं आम्ही.